काही लोकांचं कसं आहे सांगू का, गोवाहून वडलं तरी देव घडलं म्हणणारे असतात हो. आयुष्यात कधी सुधारणारे नसतात, खरंच कधी सुधारणारे नसतात. आत्ता मी 1-2 तासापूर्वीचा एक व्हिडिओ पाहिला. अहो, मी चांगलं बोलले होते, तो व्हिडिओ पाहिला होता नशेत, दुनिया ने दिया क्या ये वो, त्याच्यावर मी व्हिडिओ टाकला की बाबा चांगलं नका असं करू म्हणून. त्याच्यावर मला कमेंट केल्या काही जे माझे समर्थक आहेत त्यांनी की तुम्ही पण मॅनेज झालेत का वगैरे. तरी मी त्यांना सांगितलं समजून असं काही नाही, एक स्त्री म्हणून, पण ही स्त्री म्हणायच्या लायकीची बाईच नाही. आता मी सोडलं होतं बरं का, काल परवापासून तिच्यावर वाईट व्हिडिओ पण बनवणं सोडलं. आता मी त्या काऊन विकी पाटीलचं काल जन्मलेल्या अकाउंटला घाबरून नाही सोडलं, कारण ते अकाउंट मुळातमध्ये तिचंच आहे, फेक अकाउंट. तिचा फोटो ठेवलाय आणि तिच्या लक्षात आलं आपण बोलून तर ही काय आपला नाद सोडणं, मग आपण आता कमेंट करावं. पण मी काय घाबरणारी नाही कमेंटला, कारण मी सत्यवादी आहे मुळातमध्ये. पण आता काही आज चांगला, आता चांगल्या प्रकारचा व्हिडिओ टाकला, म्हणलं बाबा बाईची इज्जत गेलं म्हणजे खूप हे असतंय, पुरी आहेत नका टाकू. पण आज आत्ता 2 तासापूर्वीचा व्हिडिओ बघितला. आता त्या व्हिडिओचं थंबनेल काय माहिती आहे का? जरांगेच्या ठेवलेल्या बाया संगीता वानखेडेला ट्रोल करतात, लॉजवर काम करणाऱ्या नालायक बाया. एवढं बघून पण आता तो व्हिडिओ इकडल्या अकाउंटला आलता महिन्याखाली आणि तोच व्हिडिओ फक्त रिपीट ह्या अकाउंटला टाकला, पण त्याचं जी थंबनेल आहे, मी बोलणार आहे फक्त थंबनेल विषयी. तर आहे विकी पाटील, आता कुणाच्या भोक्षेत तोंड घालून बसला का रे? आता टाक ना कमेंट तिला, तुझ्याचा समर्थक आहेस तिला टाक ना. मला माहिती आहे ते अकाउंट कुणाचं आहे काय, तिचंच अकाउंट आहे, त्याच्यावरून तिनं मला घाबरवण्यासाठी कमेंट केली, पण हाड मी अशा कुत्रेली नाही घाबरत. आणि दुसरी गोष्ट, आत्ता मी व्हिडिओ बनवणार नव्हती, पण लॉजवर काम करणाऱ्या नालायक बाया हे जी आहे थंबनेलमध्ये, आणि काही महिन्यापूर्वी तिनं माझ्यावर एक व्हिडिओ टाकला होता, त्यावर तिनं सांगितलं होतं की काही लोक मला स्क्रीनशॉट काढून फोटो पाठवलेत किंवा व्हिडिओ पाठवलेत, आणि काही लोकांनी मला माझ्या समर्थकांनी सांगितले की बघा ताई ही बाई लॉजवर काम करते. मग आजचं थंबनेल कुणासाठी आहे? माझ्यासाठीच झालं ना. म्हणजे जी लोक लॉजवर काम करतात त्या आता जरांगे पाटलांनी ठेवलेल्या बाया, ह्याच्याविषयी तर मी पुढं बोलणारच आहे, पण आधी पॉईंट फक्त मी माझ्याविषयी मांडणार आहे. मी जर तुझ्यावर बोलायचं सोडलं तर तू आज का बोललीस? आणि सरळ लॉजवर काम करणाऱ्या नालायक बाया. आता मी लॉजवर काम करते का नाही हे नंतर मी सांगेनच, पण का गं ज्या बाया लॉजवर काम करतात त्या बाया नालायक असतात, छपरी असतात, मूर्ख असतात का? मग लॉजवर काम करणाऱ्या हाऊसकीपिंगच्या साफसफाई कामगार आल्या, अकाउंटच्या आल्या, मॅनेजर आल्या आणि रिसेप्शनला काम करणाऱ्या आल्या आणि हाऊसकीपिंगचे जे सुपरवायझर लेडीज असतात त्या आल्या, म्हणजे ह्या सगळ्या नालायक बाया आहेत का? म्हणजे त्या बायका कष्ट करून खातात म्हणून त्या नालायक?
अय छपरी बाई, तुझी लिहिलंस ना तिथं लॉजवर काम करणाऱ्या नालायक बाया, तर तुझ्या माहितीसाठी सांगते, त्या बिचाऱ्या चोरी आणि शिंदळकी करून खात नाहीत, मेहनत कष्ट करून खातात, साफसफाईचे कामं करून खातात, मॅनेजमेंट करून खातात आणि त्या लॉजवर कष्ट करतात, काबाड कष्ट काम करतात, म्हणून तुझ्यासारख्या आई अशी नालायक बाया तिथं झोपायला आरामात जातात, शरीराची भूक भागवायला जातात. कळलं? कुठलंही काम कमी नसतं. ह्या आधीच्या त्याच वेळेस, ज्या वेळेला तू म्हणली नाही बाई लॉजवर काम करते, त्याच वेळेस मी व्हिडिओ टाकला होता की कुठलंच काम कमी नसतं. माझ्या आईबापाने मला एकच सांगितलं, नालायक बाई, चोरी. आता त्या व्हिडिओमध्ये कदाचित माझा उल्लेख नसेल, कारण मी वरी ती थंबनेल बघितलं, व्हिडिओमध्ये घुसले तर तिथं ती ह्यानी जी पराक्रम केलता ह्या बाईनं, गच्ची प्रकरण, तेव्हापासून ह्या बायकांचे एक ग्रुप होते. ह्या ग्रुपमध्ये सामील झाल्या, एकमेकाच्या घरी गेल्या, एकमेकाला गोड बोलायला लागल्या, एकमेकाला खाऊ पिऊ घालायला लागल्या. नंतर ह्यांच्यात फूट पडली आणि ह्यांनी नाव दिलं त्याला जरांगे पाटलांची टोळी म्हणून. मग हिला लाज वाटली पाहिजे. हिच्या हिच्या मनाला चांगलं माहिती आहे ना, कदाचित समाजाला माहीत नसेल की काय प्रकार आहेत, पण लॉकडाऊनपासूनचे ही विषय हिला माहीत आहेत की बाबा ही टोळी जरांगे पाटलाची नसून ह्याच बाईच्या टोळ्या होत्या. ह्याच सगळ्या एकमेकींमध्ये घुटमळलेल्या होत्या, एकमेकींना भेटायला गेल्या होत्या, ती गच्ची प्रकरण चपलानं मारायला गेल्या होत्या, ह्या सगळ्या एक होत्या. नंतर ह्या विभक्त झाल्या, ह्यांच्यात भांडणं झाले आणि भांडणं झाल्यानंतर त्या टोळीला ह्यांनी जरांगे पाटलांचं नाव दिलं. वा! आणि ही सत्यवादी बाई, ही सत्यवादी बाई. बरं ठीक आहे, आपण ह्याच्यावर नंतर बोलूच. आणि मग हिनं लॉजवर काम करणाऱ्या बाया, मग त्यावेळेस पण मी हिला सांगितलं होतं, ज्या वेळेस हिनं व्हिडिओ की मला असं असं कोणीतरी सांगितलं की बाई लॉजवर काम करते, असं करते तसं. अगं बाई, लॉजवर जरी काम केलं तरी असा घाम गाळतोय, कष्ट करतोय कष्टाचा, तुझ्यासारखं नाही. आणि जेव्हा लॉजवर ह्या बायका कष्ट करतात, घाम गाळतात, तिथं स्वच्छता ठेवतात, साफसफाई ठेवतात, अकाउंटच्या जिम्मेदाऱ्या घेतात, म्हणून तुझ्यासारख्या अय्याशी बाया शरीराची भूक भागवायला त्या लॉजवर जातात. कळलं? परत एकदा रिपीट करू, करू परत एकदा रिपीट? नाही, तुझ्यावर मी बोलणारच नव्हती मुळात मध्ये. आता दोन तीन तुझ्या आधी त्या जरांगे पाटलांवरचे घाण व्हिडिओ पाहिले मी, तू त्यांना शिव्या दिल्याच, आसन तसन बोललीच, तरी पण मी गप्प होते, तरी पण गप्प होते. पण जेव्हा तू जुना व्हिडिओ म्हणजे जुन्या कडीला, शिळ्या कडीला ऊत द्यायचं काम तू केलंच, व्ह्यूजसाठी जुना व्हिडिओ टाकलाच आणि त्याला थंबनेल ते दिलंच की लॉजवर काम करणाऱ्या नालायक बाया, म्हणून मला आज बोलायची वेळ आली. आता कुठे गेला हा विकी पाटील समर्थक म्हणे, मी संगीताताईचा समर्थक. तुम्ही त्यांना बोललं की आम्ही तुम्हाला बोलणारच. तुला काय वाटलं मी तुला भिहून व्हिडिओ बंद करेन?
तुला वाटलं असेल तर मला चांगलं माहीत होतं हे अकाउंट कुणाचं आहे. परत एकदा बोलते. आणि राहिला प्रश्न लॉजवर काम करायचा. अगं लॉजवर झाडायचं, पुसायचं, बाथरूम करायचं असू दे, नाहीतर भंगेचं काम करायचं असू दे, पण लॉजवर काम करणाऱ्या बायका, जेंट्स आहेत ना, चोरी शिंदळकी किंवा कुणाच्या खंडण्या वसूल करून खात नाहीत. शरीराची भूक भागवून, पैशासाठी शरीर विकून खात नाहीत. लोकांचे नावं घेऊन भुंकून मोठं होत नाहीत. असा घाम गाळतात, मेहनत करतात आणि खातात. मग तू त्यांना म्हणते की लॉजवर काम करणाऱ्या नालायक बायका. तू किती शाव आहे ग बाई, धुतल्या तांदळाची आहे. तुझ्यावर उगाच खोटे आरोप करतात ग. हे जे सगळे आरोप शिक्कामोर्तब झाले नाहीत म्हणून ते खोटे आहेत. किती सभ्य आहे तू. सगळे वाईट आहेत, सगळे वाईट. आता ठीक आहे, आता हा झाला लॉजवर काम करणाऱ्या नालायक बायकाचा विषय. आता थोडंसं बोलू जरांगे पाटलांनी ठेवलेल्या बाया. हिची भाषा बघा, जरांगे पाटलांनी ठेवलेल्या बाया. तर एक तुला उदाहरण देते, ज्याच्या शरीराची भूक भागत नाही त्याला बाया ठेवावा लागतो, किंवा जिच्या शरीराची भूक भागत नाही तिला बाबा ठेवावा लागतो. तुझ्याच भाषेत मध्ये तुला उत्तर देते. तर जरांगे पाटलांच्या शरीराची भूक भागायला त्यांची बायको आहे, त्यांनी बायको सोडून दिलेली नाही आणखीन तर, त्यामुळे त्यांना काय बाया ठेवायची गरजच नाही. आणि मला नाही वाटत की त्यांनी कुठं बाया ठेवल्यात, कारण तू ज्यांना नाव दिलंच जरांगे पाटलांनी ठेवलेल्या बाया, पहिलं तू त्या बायांच्या घरी गेलीस, तिथं खाल्लंच पेल्लंच, ते तुम्ही एकजूट झालेले ग्रुप आहेत गच्ची प्रकरणपासूनची, तू त्यांना नाव देते जरांगे पाटलांनी ठेवलेल्या बाया. आणि आतमध्ये क्लिक करून, थंबनेल बघून क्लिक करून गेलं तर तू सरळ सरळ मध्ये नावं घेतलीस त्या लोकांचे गच्ची प्रकरणातली, तुम्ही चपलानं मारामारी केलेली, आणि त्या बायाला तू जरांगे पाटलांनी ठेवलेल्या बाया म्हणून नाव देतीस. तिथं तर जरांगे पाटलाचा लांब लांबपर्यंत काही संबंधच नव्हता. हा, तू आधी मिळून मिसळून राहिली, पुन्हा त्यांच्यातून फटकली, पुन्हा ते तुमचं फाटलं, पुन्हा तू शेण खाल्ल्यासारखी बोलायला लागली. जरांगे पाटलांनी ठेवलेल्या बाया. म्हणून तुझ्या भाषेत तुला सांगते, जरांगे पाटलांना बायको आहे, त्यांना शरीराची भूक भागवायला बाहेर बाया ठेवायची गरज नाही. आता ती गरज कुणाला आहे ही मला काय एक्स्ट्रा सांगायची गरजच नाही. मग ती बाई असू देत, मी पहिलंच काय म्हणलं, जर बाई बाबा ठेवत असेल, एकतर ती पैशासाठी ठेवती, हौस मजा करण्यासाठी ठेवती, किंवा शरीराची भूक भागवण्यासाठी घरात कोण नाही म्हणून ठेवती.
आणि जर एखादा बाबा बाई ठेवत असेल तर तोही शरीराची भूक भागवण्यासाठी किंवा एक अय्याशी म्हणून ठेवत असेल, पण जरांगे पाटील अय्याशी करणारेतले नाहीतच. आणि जर शरीराच्या भुकेसाठी म्हणलं तर त्यांच्यासाठी त्यांची बायको आहेच. आता एका व्हिडिओमध्ये तर जरांगे पाटील बायकोला कसा दहा उंबऱ्याच्या बाहेर नाही आलं पाहिजे असं तसं ना, काय तुझी भाषा, काय घाणेरडे बोलली. आता मी तो व्हिडिओ बघून सुद्धा काही बोलले नाही, पण तुझा 2 तासापूर्वीचा जो व्हिडिओ बघितला म्हणून ही बोलायची पाळी आली. परत एकदा सांगते, जरांगे पाटलांच्या शरीराची भूक भागवायला त्यांची बायको आहे बरं का, त्यांना गरज नाही बाया ठेवायची. आता खरंच कुणाला काय ठेवायची गरज आहे आणि कुणी कुणाला कुणी किती काय काय ठेवलं हे समाज ओळखूनच घेईल. कुणाला गरज आहे त्याची, कुणाची शरीराची भूक भागवायला कोण नाही, ही मला एक्स्ट्रा सांगायची गरजच नाही ती समाजाला. आणि परत एकदा सांगते, राहिला विषय लॉजवर काम करायचा, तर लॉजवर काम बायका करतात, लॉजवर काबाड कष्ट करतात, मेहनत करतात, म्हणून तुझ्यासारख्या बाया शरीराची भूक भागवायला जातात बरं का. कुठलंच काम हलकं नसतं. चोरी, शिंदळकी, खंडणी वसूल करणे ह्याच्यापेक्षा कुठलंच काम हलकं नसतं. ए पिले, कसं मधी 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 शार्क शार्क कशाला येते काय कुत्रे? रोजोशो ना. बर बर, तुला बसायचं इथं, कुठं बसायचे? इथं इथं. हा का आमचं पिल्लू. आणि जा पण, जा तिकडं तिकडं जा पिले जा. मग त्यामुळं ना बोलताना विचार कर. मी सोडलं होतं, पण आज तुझं थंबनेल बघितलं आत्ता मगाशी आणि ठरवलं नाही, ही त्या लायकीची बाईच नाही की आपण जाऊ दे म्हणून सोडायसारखी. आणि आत्ता इथून पुढं कोण तो विकी पाटील खोपशेत तोंड घालून बसला काय की आता कर, तुला काय कमेंट करायची ती कर, कर, बोलणार मी जिथं चुकीचं किंवा आज नव्हते बोलणार, पण लॉजवर काम करणाऱ्या बाया नालायक ही तिचे शब्द आले म्हणून मला बोलायला मजबूर झाले. पण आता इथून पुढं माफी नाही. तिनं जरांगे पाटलांना ज्या भाषेत बोलल त्याच भाषेत मी तिला बोलल. काय करायचंय ते करून घ्या, मला काही फरक पडत नाही काही. आणि तिनं जी म्हणती ना पिले चल ये इकडं, आजचा तिचा व्हिडिओ पाहिला का व्हायरल झालेला? जमाने ने हमको दिया क्या घंटा, जमाने से हमने लिया क्या घंटा. ओळखून घ्या समर्थक.
तुमच्या जीवावर एवढी मोठी झाली आणि शेवटी जमान्यानं काय दिलंय? घंटा. असा व्हिडिओ टाकणार, जी आपल्यासाठी आपण त्यांच्यासाठी. आणि त्याच्यावरच मी खरंच म्हणजे आपलं अंतकरण सरळ आहे हो. मला वाटलं जाऊ दे, एक लेडीज आहे. त्या सागर कोलटे दादाला सांगितलं होतं मी की दादा, व्हिडिओ डिलीट कर. त्याच्यावर जे माझे काही बघणारे लोक आहेत त्यांना वाईट वाटलं की मी असं का बोलले म्हणून, माहिती आहे का? डायरेक्ट मला त्यांनी म्हणले की तुम्ही मॅनेज झालेत का? मॅनेज नव्हते झाले, एक स्त्रीत्व म्हणून बोलले होते. तर चला बघूयात, करूयात संघर्षाला सुरुवात. आणि आता आपले रोजचे व्हिडिओ चालूच राहणार. आणि आत्ता छत्रपती शिवाजी महाराज, सॉरी, छत्रपती संभाजी महाराज यांचा बलिदान मास चालू आहे, त्यावरचेही माझे व्हिडिओ येणारच आहेत. मध्ये 2 दिवस माहीत नाही, व्यवस्थित डाउनलोड होत नव्हतं म्हणून आलेले नाहीत. तर आशा करते की आपल्या राजाची कीर्ती खूप महान आहे आणि ती आपल्याला जागृत ठेवून पुढं न्यायची, तर तुम्ही सपोर्ट करावा. जय महाराष्ट्र.